विविध पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. विश्वमित्र सन्मान नवी दिल्ली 2016साठी, सह्याद्री जीवन गौरव पुरस्कार 2018 Mumbai, the pride of India 2016 Navi Mumbai, Ambegaon Bhushan Rajmata Jijau आदर्श महिला पुरस्कार 2022, नवदुर्गा पुरस्कार 2019 कोल्हापूरला, छत्रपती संभाजी महाराज युवा पुरस्कार छत्रपती संभाजीनगर 2021 साली, समता कार्यगौरव पुरस्कार प्रवरा संगम 2023 अशा अनेक पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. अनेक व्याख्याते अर्चना भोर करंडे यांनी मिळालेले आहेत आणि विविध सन्मानानं त्यांना पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. त्यांचं साहित्यामध्ये सुद्धा योगदान आहे. व्याख्यानाबरोबर त्यांना साहित्याचीही आवड आहे आणि त्यांच्या स्वलिखित आयुष्य हा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे आणि ग्रामीण भागातील स्त्रियांचे जळजळीत वास्तव्य मांडणारी सत्य घटनेवर आधारित हिरकणीचं बिराड ही कादंबरीचं लिखाण सध्या त्यांचं चालू आहे. अशा आजच्या या कार्यक्रमासाठी आपणास प्रमुख व्याख्याता म्हणून लाभलेले आहेत. मी आजच्या कार्यक्रमाचे आपल्या आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आटोळे नाना यांना मी विनंती करतो की त्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करावा. अर्चना भोर करंडे. आवर्जून उपस्थित आहेत. आजच्या ज्या प्रमुख व्याख्याता आहेत यांच्या वर्गमैत्रीण आहेत, आपल्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहेत आणि नंदादेवी ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच संध्याराणी गावडे आटोळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि आमच्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय आटोळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करावा अशी मी आटोळे सरांना विनंती करतोय. ते नवनिर्वाचित नंदादेवी ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत, आपल्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहेत आणि आजच्या ज्या प्रमुख व्याख्याता आहेत अर्चना मॅडम यांच्या त्या वर्गमैत्रीण आहेत, त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या कांचन प्रकाश पोमणे, त्यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन पालक संघाचे सदस्य प्रशांत पोमणे, त्याचबरोबर राजेंद्र आटोळे, डॉक्टर शांतीलाल आटोळे, त्यानंतर आपल्या संस्थेचे अध्यक्ष नारायण आटोळे, आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय धुमाळ साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय उत्तम नाना आटोळे, त्याचबरोबर नंदादेवी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच राहुल गावडे, त्याचबरोबर आपल्या पालक संघाचे सदस्य विजय शंकर आटोळे, त्याचबरोबर विजय सोनबा आटोळे की जे आपले फोटोग्राफीचं काम करतायत ते, त्याचबरोबर पोपट दत्तू आटोळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी विकास आटोळे, त्याचबरोबर अमित आटोळे, तसेच पंकजदास प्रभू गुजरात हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आणि हा जो कार्यक्रम खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आणलेला आहे ते शिक्षक पालक संघ आणि शाळा व्यवस्थापन समिती याच्यामध्ये आहेत प्रकाश चव्हाण, प्रशांत पोमणे, जिजाबा आटोळे, राहुल कोकणे, डॉक्टर शांतीलाल आटोळे, राजाबापू आटोळे, रामभाऊ गायकवाड, अविनाश सुभाष आटोळे, सचिन विठ्ठल आटोळे आणि प्रल्हाद लक्ष्मण आटोळे या सर्वांच्या सहकार्यानं आपणास या कार्यक्रमाचा लाभ घेता येणार आहे. या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो की जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यासमोर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपलं खूप खूप धन्यवाद. आणि आता जास्त वेळ मी या ठिकाणी न घेता आपण ज्याची उत्सुकता आहे की ज्यांचं व्याख्यान आपल्याला ऐकायचं आहे की त्या व्याख्यानाला अर्चना भोर मॅडम यांनी सुरुवात करावी अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो.